घेतल्यानंतर ajit pawar कामाला लागलेत. अजित पवारांनी इंदू मिलच्या जागेची पाहणी केली. यावेळी 2022 पर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाचं काम आपण पूर्ण करणार आहोत अशी हमी त्यांनी दिली आहे. ज्येष्ठतेनुसारच दालनांचं वाटप करण्यात आलं असं सूचक वक्तव्यही त्यांनी केलं. मुख्यमंत्री कार्यालयाला जोडून असलेलं दालन अजित पवारांनी नाकारल्याची चर्चा आहे. हे दालन लाभदायक नाही म्हणून त्यांनी नाकारलं अशी चर्चा होती, पण आपण हे दालन नाकारलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. इंदू मिलचं काम येत्या 2 वर्षात म्हणजे 2022 पर्यंत पूर्ण होईल असं ते म्हणाले.
मिनिमम 2 वर्षामध्ये पूर्ण करण्याचं टार्गेट, ह्या सगळ्या परवानग्या मिळाल्या तर आता 2020 आहे, 2022मध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न राहील. त्यावेळेस पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी होते, त्यावेळेस मनमोहन सिंगांना पण ह्या जागेच्याबद्दलची परवानगी मागितलेली होती. मागच्या सरकारने आणखीन काही परवानग्या ज्या काही राहिलेल्या होत्या त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आज आढावा घेत असताना अजूनही काही परवानग्या मिळणं गरजेचं आहे, परंतु सुदैवाने त्या राज्य सरकारच्याच अखत्यारीतल्या आहेत, त्याच्यातली एकही केंद्राशी संबंधित नाही आहे. आणि आता आम्ही लोक सगळे तिथं असल्यामुळं कुठली अडचण येईल असं मला वाटत नाही.
त्याचबरोबर खाते वाटपाच्या बद्दल अजितदादांनी काय सांगितलं तेही बघूया.
आता बंगल्यांचं वाटप होतंय, मात्र खाते वाटप होत नाहीये. काल एवढे 4.5 तास.
मी कालच पत्रकार मित्रांनो तुम्हाला सांगितलं, 8 वाजता तिथून निघत असताना आज ते होईल. काल जवळपास बरचसं काम झालेलं आहे, आज होईल.
बघूया आता आज खाते वाटपाची काय घोषणा होते. पुढच्या बातमीकडे वळूया. शिवभोजन योजनेच्या अंतर्गत गरीब आणि गरजू लोकांना 10 रुपयांमध्ये जेवण उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्याचा अध्यादेश निघालेला आहे. प्रायोगिक तत्वावर जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी ही योजना राबवण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये शिवभोजन सुरू होणार आहे. या दोन्ही ठिकाणी रोज सुमारे 1500 नागरिक या योजनेचा लाभ दुपारी 11 ते 2 या वेळामध्ये घेतील. शिवभोजनालय सुरू करणाऱ्या व्यक्तीकडे स्वतःची जागा असणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत सुरू असलेल्या खानावळ, महिला बचत गट, भोजनालय, रेस्टॉरंट यापैकी सक्षम संस्थांची निवड.